गुड मॉर्निंग सर्वांना, सगळ्यांना शुभ सकाळ. श्री स्वामी समर्थ. सर्वांचा दिवस आनंदात जावो. तर झाला का सगळ्यांचा चहा वगैरे? तर सर्वांची सकाळची खूप गडबड असते. कोणाचं कामावर जाण्याची घाई असते, कोणाची मुलं शाळेची जाण्याची घाई असते. तर माझी मुले आता शाळेत गेलेली आहे आणि सकाळची आवरावर चाललेली आहे. तर इथे मी आता भाकरी आणि चपात्या झालेल्या आहेत. डब्यासाठी चपात्या बनवल्या होत्या थोड्याशा आणि आम्हाला बाजरीची भाकर लागते, तर मी 2 बाजरीच्या भाकरी बनवल्या होत्या आणि थोड्या चपात्या बनवल्या आहेत. तर त्या त्या झाकून ठेवत आहे. आणि सकाळचा मुलं गेल्याच्यानंतर सगळंच राडा होतो, तर आवरावर करते थोडीशी. आणि खूप दिवस व्हिडिओ बनवला नव्हता मी, कारण माझा फोन खराब झालेला होता. रेसिपी बनवत नाही आता सध्या मी, पण आज म्हणलं बघू येतोय का व्हिडिओ. तर असाच सकाळचा ट्राय करून पाहिलं, थोडासा छोटा व्हिडिओ बनवावा म्हटलं, जमला तर ठीक. तर चाललेली सकाळची मी माझ्या आवरावर घासलेली भांडी आता लावायची. सकाळी डबे बनवल्याच्या नंतर भांडी लावायची, सगळीकडे पसारा झालेला असतो, मुलांनी इकडे इकडे जेवलेली भांडी ठेवलेली असतात. चहा वगैरे केले, सगळ्यांचा नाश्ता आणि सगळे गेल्याच्या नंतर मग थोडंसं म्हटलं किचन आवरावर करावा. तर सकाळचं खूप फ्रेश वातावरण असतं आणि सकाळी सकाळी आता थंडी पण कमी झालेली आहे थोडीशी. डब्यासाठी मी भाजी बनवलेली होती, तर ती थोडीशी उरलेली काढून ठेवत आहे. बाजारातून शेंगदाणे आणलेले तसेच होते, आता ते डब्यामध्ये ठेवते.
आता थोडं किचन आवरून घेते. मी किचनवर स्वयंपाक नाही करत, कारण किचन वाटा उंच आहे आणि खाली मला उभं राहून नाही जमत, तर मी खाली बसूनच स्वयंपाक करते. तर गॅस खाली घेतलेला आहे. आता किचनवर थोडीशी भांडी आहे ती व्यवस्थित ठेवून गॅसवर ठेवून देते. आणि रात्री आंबील आणि घुगऱ्या बनवलेल्या आहे, तर थोड्या थोड्या खाल्ल्या, आता कोणी खात नाही एवढं ना. तर पाहू शकता आंबील आणि घुगऱ्या. धर्मराज बीज. तर बीजेला गावाकडे आंबील, घुगऱ्या, भाजी, चपातीचा, गुळाचा मलिदा, भाकरीचा हे बनवतात. तर आंबील आणि घुगऱ्या शिल्लक खूप राहिलेले आहे. आता उरलेला गावाकडे जनावरांना थोड्या थोड्या चारून टाकतात. आणि आंबील खाल्लेली खूप चांगली असते शरीराला, पोटात थंडावा राहतो, उन्हाळीचा पोटाचा काही त्रास होत नाही, त्यासाठी थोडी तरी आंबील खावा लागते. तर रात्री थोडी थोडी खाल्ली आणि बाकीची शिल्लक राहिलेली आहे. आणि 2-3 दिवस खाल्ली तरी चालते, खराब होत नाही. आणि आता मी किचन थोडंसं आवरून गॅस पुसून वर ठेवून देणार आहे. आणि स्वयंपाक मी खाली बनवला, त्याच्यामुळे किचन वाटा जास्त काही खराब होत नाही, त्याच्यामुळे सुक्याच फडक्याने मी पुसून घेतला होता थोडासा फुफाटा बसलेला. तर आता ही तेलाची पिशवी एक हेच आणलं होतं मी तेलाची पिशवी एक. तर तेल काढल्याच्या नंतर मी निथळायला ठेवते आणि असं नंतर तेल निघतं बघा. तर मी डबल ते वायाला जाऊन नाही देत, थोडंसं निथळायला ठेवून दुसऱ्या दिवशी पिशवी परत त्यातलं तेल निथळून घेते. आता त्यातलं पूर्ण ते तेल निघलेलं आहे.
आता मी माझ्यासाठी थोडासा चहा ठेवणार आहे, कारण सकाळी सगळ्याच गृहिणींना हे माहिती असेल की सकाळी सकाळी चहा घ्यायला सुद्धा टाईम भेटत नाही. तर आता जरा सगळे डबा वगैरे झालेला आहे, स्वयंपाक झालेला आहे आणि माझं किचन आवरून झालेलं आहे. तर मी माझ्यासाठी थोडासा चहा ठेवणार आहे आणि मग कपडे भांडे नंतर करणार आहे. आणि थोडीशी थंडी असल्यामुळे मी